मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत तर तुम्हाला जर पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बहुतेक महिलांना 3000 रुपये आलेले नाही अजून, तर त्यांनी आता काय करायचं आहे पुढे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये राज्यात आतापर्यंत महिलांनी 1 कोटी 40 लाख ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत आणि या योजनेला सुरुवात होऊन आता महिना झाला असून या योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरलेला आहे. आता महिलांना त्यांचे लाभार्थी यादी कधी येणार आहे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी लिस्ट कुठे पाहायला मिळणार, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर ज्या महिलांच्या अर्जामध्ये काही त्रुटी असल्यास, नावात बदल, कागदपत्रे चुकीचे अपलोड केलेले असल्यास, कागदपत्रे स्पष्ट न दिसणे, इतर बाबी त्यांना संबंधित पुन्हा माहिती भरून फॉर्म सबमिट करावा. बघा, जर तुमचे पैसे आले नसतील तर तुम्हाला पुन्हा फॉर्म भरायचा आहे आणि तो सबमिट करायचा आहे आणि त्यामध्ये एडिट ऑप्शनवर जाऊन तुम्हाला, परंतु लाभार्थ्यांना यामध्ये फक्त एकदाच बदल करता येणार आहेत. यामुळे अर्जामध्ये काही बदल झाला असेल तर सर्व माहिती ही कागदपत्रे जवळ असल्यास खात्री करावी व नंतरच ते एडिट करावी. तर यासाठी बघा, तर तुम्हाला आता काय करावं लागणार आहे, जर तुमचे 3000 रुपये तुम्हाला मिळाले नसतील तर तुम्हाला काय करावं लागणार आहे बघा आता. तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत 3000 रुपये मिळाले नसतील तर अशा महिलांनी सर्वप्रथम आपला अर्ज ॲप्रुव्हल झाला आहे का ते बघा. तर ॲप्रुव्हल झाला असेल तर हे चेक करणे आवश्यक आहे आणि जर ॲप्रुव्हल झाला नसेल तर हे काय चेक करण्यासाठी आपण ज्या ठिकाणी अर्ज भरला आहे त्या ठिकाणचे स्टेटस चेक करता येईल. तर उदाहरण, ऑनलाईन सेंटरमध्ये जाऊन अर्ज भरला आहे असेल त्या ठिकाणी अर्जाचे स्टेटस चेक करता येईल. ॲपमध्ये बघा, मोबाईल ॲपमध्ये अर्ज भरला असेल तर मोबाईल ॲपमध्ये अर्जाचे स्टेटस चेक करता येईल. तर वेबसाईटला पोर्टलवरती अर्ज भरला असेल तर वेबसाईट पोर्टलचे अर्ज स्टेटस चेक करता येईल. तर 3000 रुपये मिळाले नसतील तर अर्जाचे स्टेटस चेक करावे. अर्ज ॲप्रुव्हल झाला होऊनसुद्धा 3000 रुपये मिळाले नसतील तरी आपण आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का हे पण चेक करावे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा बहुतेक महिलांना पैसे आले, बहुतेकांना आले नाही. तर आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेत जाऊन तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि ते तिथं आवश्यक करून लिंक करून घ्या. तर आधार कार्ड लिंक असलेले बँक खाते कसं बघायचं बघा. सर्वप्रथम महा आधार UIDAI government या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे. आधार कार्ड क्रमांक आणि लॉग इन करा. आधार क्रमांक टाकल्यानंतर आधाराशी लिंक असलेल्या तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो तुम्हाला आधाराशी संबंधित अनेक पर्याय दिसतील. तर नवीन पेजवरील बँक सेंडिंग असा तुमचा स्टेटसवर ऑप्शनवर क्लिक करा.
तर बघू शकता महिलांनो, तर तुम्हाला ते खातं ॲक्टिव्ह झालेलं दिसेल, त्यात तुमचं आधार कार्ड शेवटचे 4 अंक दिसेल आणि आधार कार्डचे जे लिंक तुमचे बँकेचे नाव दिसेल, त्याचबरोबर खाते ॲक्टिव्ह झाले आहे की नाही हे पण समजेल. तर तुम्हाला महिलांनो बघा, जर तुम्हाला वरील प्रोसेसवरून तुमचं बँक अकाउंट कळालं असेल तर त्या खात्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये जमा झाले आहेत. जर अजून जमा झाले नसतील तर तुमचा अर्ज अजूनही ॲप्रूव्ह झाला नाही असे किंवा त्याची छाननी सुरू आहे असे तुम्हाला थोडी वाट पाहावी लागणार आहे. तर बघा, बहुतेक महिलांना पैसे मिळालेले आहे आणि बहुतेकांना मिळाले नाही, तर बाकीच्या महिलांना टेन्शन आलं आहे की आमचे पैसे केव्हा येणार आहे, काय येणार आहे. तर बघू शकता की कोटीपेक्षा अधिक महिलांना मिळणार आहे लाभ. आदित्य तटकरे म्हणाले की 1 कोटी 35 लाख महिलांना लाभार्थी पात्र ठरले आहेत. तर 1 कोटी 3 लाख महिला ज्या आहेत त्या बँक खात्यावर रक्कम जमा करण्यात आली आहे. प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक आदींना यासाठी खूप परिश्रम केले तर 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना लाभ देण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. तर तुमची जर यादी लागलेली असेल तर तुमची यादी तुम्ही बघू शकता. तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. आणि ज्यांनी आता ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे तर त्यांना पुढच्या महिन्यामध्ये 100% पैसे येणार आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि या पुढे अजून मुख्यमंत्री साहेब आपल्याला बोलले होते की तुमची जी रक्कम आहे ती वाढीव पण करणार आहेत. बघा, 1500चे 2000 रुपये पण होऊ शकता, म्हणजे 1500 रुपये तुम्हाला महिना, तर तेच बोलले होते की 2000 रुपये पण आम्ही देऊ. तर अशाच नवनवीन अपडेट ही माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि काही महिलांना काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, 100% तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देईल. तर बघू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठी ही अपडेट आहे आणि आताची लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व महिलांनी बँक खात्यात जाऊन आपलं आधार कार्ड वगैरे सर्व लिंक करून घ्या, सर्व माहिती व्यवस्थित बघून घ्या. 100% तुम्हाला पैसे मिळणार आहेत म्हणजे मिळणार आहेत आणि तुमच्या खात्यावरही पैसे येणार आहेत. तर सर्वांना हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.